हं. हां.
हा मित्र संवाद आहे.
हं.
म्हणजे कसं, ज्ञानेश्वरांच्या आयुष्यात चार संवाद. ज्ञानेश्वरी हा श्रोतृसंवाद, अमृतानुभव हा आत्मसंवाद, चांगदेव पासष्टी हा मित्रसंवाद आणि अभंग हा लोकसंवाद.
हं. हं.
म्हणजे चार संवाद आहेत आणि चारीची भाषा वेगळी आहे. म्हणजे ज्ञानेश्वर एक का दोनचा प्रश्न पडतो ना, तसं ते आहे. कळलं का? आता समजा माडगुळकर एक का दोन असं वाटेल की नाही आपल्याला? आपल्याला माहिती की माडगुळकर एकच आहेत. म्हणजे माडगुळकरांची चित्रपटातली गाण्याची सोपी भाषा, गीत रामायणची जरा वरची लेवल, कविता आणखीन वरच्या, हे जसं आहे ना तसं मा झालेलं आहे. तर त्यांनी असं पुढे म्हटलंय, गुरुच्या प्रेमरसाने पुलकित झालेलं. काय सुंदर आहे, प्रेमरसाने, ज्ञानरसाने नव्हे.
हं.
म्हणजे गुरुचा गुरु ज्ञान देतो, पण गुरु पहिल्यांदा काय करतो तर तो प्रेम देतो शिष्याला. इतकं प्रेम देतो की त्या रसात तो डुंबून जातो, म बुडून जातो. हे बुडणं ज्ञानेश्वरांना निवृत्तीनाथांमुळे मिळालं. निवृत्तीनाथ हे ज्ञानेश्वर आणि सोपान आणि मुक्ताई तिघांचे गुरु आहेत ते. ज्ञानेश्वर एकटा नाही, हे तिन्ही त्यांचे शिष्यच आहेत आपल्या भावाचे, म्हणजे थोरल्या भावाचे, इतका तो मोठा आहे. आणि मुक्ता आणि ज्ञानेश्वर ही दोन पिक्स आहेत. मुक्ता मुक्तेच्या नावाने वाङ्मय कमी आहे पण लेवल तीच आहे. आणि ज्ञानदेवाचा म्हणजे मुक्ताईने जे ज्ञानदेवाला हे केलं ना, ते फार महत्वाचे अभंग आहेत. असो, तर आता त्यांनी काय म्हटलंय, त्यांच्या ऋतंभरा प्रतिभेने ज्ञानेश्वरांची जी ऋतंभरा प्रति प्रतिभा आहे गुरूंची, त्या प्रेमरसाने म्हणजे निवृत्तीनाथाची जी ऋतंभरा प्र प्रज्ञा आणि प्रतिभा आहे, तो जो ब्रह्मरस तिथनं प्रकट झालाय त्यात पूर्णपणे विरघळून गेले ज्ञानेश्वर. कळलं का? आणि त्यांनी वाङ्मयाची सरोवर निर्माण केली.
किती सुंदर.
सरोवर आहे ते वाङ्मयाचं, म्हणजे गुरुचंच सगळं आहे, पण ते त्यांनी जरा वेगळ्या भाषेत सांगितलं. वेद उपनिषदांच्या प्रांतातून विहार करताना आता ज्ञानेश्वरांनी जे काही त्यांची ऋतंभरा प्रज्ञा प्रकट झाली आहे ते वेद आणि उपनिषदांचं सार आहे सगळं. म्हणजे ज्ञानेश्वरांचं जे वाङ्मय आहे ते वेदांच्या लेवलचं आहे, उपनिषदांच्या लेवलचं आहे.
उपनिषद वेद हे संस्कृतमध्ये आहे, ज्ञानदेवांचे वेद मराठीत आहेत, पण ती लेवल तीच आहे.
हं.
वेदोपनिषदाच्या प्रांतातून विहार करताना त्यांची प्रज्ञा पराप्रज्ञा ब्रह्मसूत्र महाभारतातील व्यासप्रणीत ग्रंथांशी जवळीक साधते. आता ही कुठे ऋतंभरा प्रज्ञा आहे? तर व्यासमुनींची जी लेवल आहे ना, त्या लेवलला ज्ञानदेवांची ले प्रज्ञा गेलेली आहे.
हं.
कारण व्यासांनी जे काय निर्माण केलं ते सगळं संस्कृतमधनं आहे आणि ते सगळं त्या ऋतंभरा प्रज्ञेने त्यांनी स्वतंत्रपणे मराठीतनं प्रकट केलं. त्यामुळे ज्ञानदेवांचं साहित्य म्हणजे आपल्याला व्यासमुनी ज्ञानदेवांमुळे कळले, नाही तर कळले नसते.
हं.
आणि व्यासांच्या कृपा कृपाळूपणाने विमोहित होऊन व्यास महिम्याच्या ओव्या ते आनंदात गातात. म्हणजे व्यासांचा महिमाच गातात ते आपल्या ओव्यांमधनं.
हं.
श्रीकृष्ण आणि अर्जुन यांनी जे अलौकिक असे मोकळे संभाषण केले, काय सुंदर आहे.
हं.
कृष्णा कृष्णार्जुन संवाद हा अत्यंत मोकळा आहे. दोघेही मित्र आहेत पण गुरु शिष्य आहेत आणि एक परमेश्वर आहे आणि एक माणूस आहे. अशा अनेक नातेसंबंधातनं कृष्णार्जुन एकत्र आले. ती सर्वोत्तम जोडी आहे, कळलं का? त्यांनी जे मोकळे संभाषण केलं ज्ञानदेवानी, ते व्यासमुनींनी तळ हातात घ्यावे इतक्या सुलभ केले. म्हणजे कसं, व्यासांनी गीतेच्या रूपाने सगळं तत्वज्ञान तळ हातावर मावणार, गीता ही तळ हातावर मावते, म्हणजे सगळं तत्वज्ञान त्यांनी थोडक्यात सांगितलं, तळ हातात इतकं सुलभ केलं. शब्दांनी जे ज्ञान प्राप्त होत नाही, शब्द जे असतात ते ज्ञानप्राप्तीसाठी एक नुसतं व्हेकल आहे. पण शब्द कसं, व्हेकलमधनं आपण प्रवास केल्यावर गंतव्य स्थितीत ठिकाणी उतरलो की आपण त्या व्हेकलमधनं उतरतो, कारण आपलं गंतव्यस्थान आलं. तसं शब्द असतात ते गंतव्यस्थानाकडे तत्वज्ञानाच्या नेऊन सोडलं की त्यांचं काम संपतं. एकदा गंतव्यस्थानावर पोहोचल्यावर आपण व्हेकलमध्ये बसून राहण्याचा हट्ट करत नाही, आपण उतरतो.
हं.
व्हेकल आहे ते, it's media. शब्द हे मीडिया आहेत. तर का शब्द हे शब्दांच्या पलीकडे ज्ञान आहे. ते ज्ञान प्रकट करण्याचा दुबळा प्रयत्न शब्द करतात, पण ज्ञान त्याच्या आवाक्यात येत नाही.
व्यासांच्या महाभारतातील श्रीमद्भग आता भगवत भगवद्गीता कुठे आहे? महाभारताचा एक भाग येतो. म्हणजे भीष्म पर्वामध्ये अठरा पर्व आहे, त्यातलं भीष्म पर्व आहे. त्या भीष्म पर्वामध्ये गीता आलेली आहे. सातशे श्लोक तिकडे आले.